नमस्कार, मी Prachi. Welcome back to the giving soul. Vivah सिरीजच्या मागच्या एपिसोडमध्ये आपण लग्नाचा मुहूर्त कसा करतात ते बघितलं आणि हा मुहूर्त करत असताना जे गभले, नखुल्या, फणुल्या करतात ते करत असताना ज्या ओव्या म्हणतात त्या पण आपण ऐकल्या. या नुसत्या मुहूर्ताच्या ओव्यांचा सेपरेट व्हिडिओ केलेला आहे, तो तुम्ही नक्की बघा. त्यामुळे तुम्हाला फक्त जर का ओव्या लावायच्या असतील मुहूर्त करताना तर त्या तुम्हाला लावता येतील. आणि हे चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि विवाह संदर्भातील विधींची माहिती आणि विविध गाणी, ओव्या, विहीण, मंगलाष्टक हे सगळं ऐकण्यासाठी ही सिरीज पूर्ण बघा. विवाहाबद्दलची माहिती, शिवाय विवाह करत असताना केले जाणाऱ्या विधींची थोडक्यात माहिती, त्यांचा अर्थ हे सगळं जाणून घेण्यासाठी ही सिरीज बघत राहा. लग्नाचा मुहूर्त ठरल्यावर, शिवाय लग्न घरातली कामं सुरू करण्याचा मुहूर्त ठरल्यावर खरेदी, घराची रंगरंगोटी, नातलगांची ये-जा याच्यात दिवस कसे जातात कळतच नाही. गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे लग्नाआधी चौथ्या किंवा पाचव्या दिवशी ग्रहमक किंवा गृहमक केलं जातं. आणि लग्नघर म्हटलं की आनंदाला उधाण येतं आणि तो आनंद व्यक्त करण्यासाठी मग नाच गाणं हे ओघानी आलंच आणि त्याचाच एक भाग म्हणून मेहंदीचा कार्यक्रम ठरवला जातो. आता आपण एक खास ट्रॅडिशनल मेहंदी काढली जाताना गायलं जाणारं गाणं ऐकणार आहोत. या गाण्याची स्पेशालिटी म्हणजे हे गाणं आम्हीच लिहिलेलं आहे, शिवाय याला म्युझिक पण आम्हीच दिलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला हे गाणं नक्की आवडेल आणि तुम्ही पण तुमच्या घरी जर मेहंदीचा कार्यक्रम असेल तर तेव्हा हे गाणं नक्की लावू शकता. शिवाय तुम्हाला फक्त गाणं हवं असेल, बाकी माहिती नको असेल तर या सेपरेट गाण्याचा पण व्हिडिओ या चॅनलवर आहे, त्यामुळे तुम्ही हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि इथे तुम्हाला असेच उपयुक्त कंटेंट मिळत राहील.
या सख्यानो या, या सख्यानो या, नाजूक हाती शुभ शकुनाची मेहंदी रेखूया, हो मेहंदी रेखूया. या सख्यानो या, या सख्यानो या. मेहंदी रंगायला लागली छान छान छान, अशी कशी ही विसरली भान भान भान, अशी कशी ही विसरली भान, मेहंदी रंगायला लागली छान, हो मेहंदी रंगायला लागली छान. इंद्रधनुची झाली कमान कमान, सात रंगांची उधळण, सात रंगांची उधळण. इंद्रधनुची झाली कमान, हो इंद्रधनुची झाली कमान. तिच्या स्वप्नात येतय कोण कोण कोण, तिरप्या डोळ्यांनी करतय खूण खूण खूण, तिरप्या डोळ्यांनी करतय खूण. हिच्या स्वप्नात येतय कोण, हो हिच्या स्वप्नात येतय कोण. या सख्यानो या, या सख्यानो या, नाजूक हाती शुभ शकुनाची मेहंदी रेखूया, हो मेहंदी रेखूया. या सख्यानो या, या सख्यानो या, या सख्यानो या, या सख्यानो या. मंगल वेळी मंगल काळी उखाणे घेऊया, हो उखाणे घेऊया.
थाटबाई थाट, पेशवाई थाट, रेशमी पैठणीला जरतारी काठ, हो जरतारी काठ.
कुड्या बाई कुड्या, मोत्याच्या कुड्या, रुखवतावर ठेवल्या आंब्याच्या वड्या, हो आंब्याच्या वड्या.
चुडा बाई चुडा, हिरवा चुडा, हातावर मेहंदीने नक्षी काढा, हो नक्षी काढा.
लेणे बाई लेणे, सौभाग्य लेणे, नवरीने घातले दागदागिने. या सख्यानो या, या सख्यानो या, नाजूक हाती शुभ शकुनाची मेहंदी रेखूया, हो मेहंदी रेखूया.